नमस्कार मंडळी, सकाळचे नऊ वाजले आहेत. बाहेर पाऊस सुरू आहे. छान प्रसन्न वाटत आहे. दीड ते दोन लिटर पाण्याचा हा जार आहे. यात काकडी, गाजर, कोथिंबीर, पुदिना हे सगळं टाकून मी दोन तीन तासानंतर प्यायला वापरणार आहे. अशी कामं करायला मुलांना खूप आवडतं, म्हणून मी नातवंडांना सोबत घेते. अयांशला तुळशीचं रोप कसं लावायचं हे मी शिकवणार आहे. कुंडीमध्ये काय काय टाकायचं ते सांगणार आहे. आधीची जुनी माती काढून कुंडी मोकळी केली आणि एक विटेचा तुकडा आणि नारळाचे शेंड्या त्याला टाकायला सांगत आहे. कुंडीत एखादा विटेचा तुकडा किंवा दिव्याचा तुकडा वगैरे टाकला की पाण्याचा निचरा चांगला होतो आणि नारळाच्या शेंड्या टाकल्या की माती वाहून जात नाही आणि झाडाला ओलावासुद्धा राहतो. नंतर माती टाकली आणि पिशवीतून रोपटं काढून आता कुंडीत लावत आहे. त्याला खूप मजा येत आहे आणि वरून पुन्हा माती टाकायला सांगितली. हा दगडाचा छान पक्षी झाडांमध्ये ठेवला की छान वाटतो. असे सुंदर सुंदर पक्षी दिसायला छान वाटतात. अयांशने छोट्याशा तांब्याने तुळशीला पाणी घातलं आणि खिडकीत कुंडी ठेवली. इथे थोडंसं ऊन येतं, त्यामुळे ही कुंडी इथे ठेवली. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस, मुलांना वगैरे सुट्टी असल्यामुळे आम्ही बाहेर यायचं ठरवलं आहे. समुद्राच्या लाटा बघून मन आनंदित होतं. मुंबईत समुद्र बघण्याची मजा काही वेगळीच आहे. पावसाळा असला की समुद्राला खूप पाणी येतं आणि आणि लाटांवर लाटा बघण्यात मन रमून जातं. फक्त त्याची मजा लांबूनच घ्यावी लागते. आम्ही वापस घरी जायला निघालो आहोत. घरी यायला उशीर झाल्यामुळे आम्ही हलका फुलका मेनू ठरवला आहे, कारण वेळ झाला आहे खूप आणि जेवणाची वेळ होऊन गेली आहे. बेसन पाण्यात मिक्स करते. कढईत तेल घातलं.
कांदा मिरची घातली आहे. माझं शूट करतानाचं ते राहून गेलं आहे. तिखट, हळद आणि थोडं पाणी घातलं. कढईत कांदा, मिरची, लाल तिखट, हळद एवढं घातलं आहे. मीठ घातलं बेसनात. असा हा हलका फुलका मेनू आहे. आणि बेसन शिजल्याची ओळख जेव्हा बेसनाला बुडबुडे यायला लागतात तेव्हा बेसन शिजलं असं समजावं. ज्या मुली बाहेर शिकायला असतात, ज्यांना स्वयंपाक येत नाही, त्यांच्यासाठी हा सोपा सोपा सोप्यात सोपा मेनू आहे. हा पदार्थ सगळ्यांना आवडतो. याला कोणी पिठलं, कोणी भात बेसन म्हणतात. भातासोबत खाण्यात मजा काही वेगळीच आहे. सोबत मिरची, कांदा आणि त्यावर कच्चं तेल.